म्हणजे या भागातला एक कार्यकर्ता काम करणारा कार्यकर्ता आहे, ही भूमिका आत्ता मना सर्व मतदारांच्या मनामध्ये आहे.
तुम्हाला नऊ तारखेला या तिन्ही सीटा निवडून आलेल्या दिसतील आणि गुलाल हा शंभर टक्के शरदचंद्र पवार पक्षाचाच असणार आहे, ही आज या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो.
सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा धुरळा उडलेला आहे. येत्या दोनच दिवसांमध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे आणि सबंध सांगली जिल्ह्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीची ही प्रक्रिया पार पडणार आहे. सध्या आपण येळावी जिल्हा परिषद गटामध्ये आहोत आणि या जिल्हा परिषद येळावी गटामध्ये डीके नाना पाटील हे या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उभे आहेत आणि त्यांची जी प्रचाराची जी भूमिका आहे ती सध्या जोमानं सुरू आहे. अनेक कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील आणि मतदार असतील यांच्याशी त्यांनी खाजगी स्वरूपामध्ये जाऊन त्यांच्याशी घराघरामध्ये जाऊन संपर्क साधण्याला सुरुवात केलेली आहे. हा प्रचार प्रक्रिया त्यांची अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. सध्या आपल्याबरोबर डीके नाना पाटील आहेत आणि संजय पाटील आहेत. आपण त्या दोघांशीही बोलणार आहोत. काय सांगाल, निवडणुकीला उभे राहिलेला आहात जिल्हा परिषदमध्ये, कशा तऱ्हेचा प्रतिसाद आहे आणि कोणकोणत्या मुद्द्याला घेऊन ही निवडणूक लढताय?
सांगली जिल्हा परिषद येळावी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या मध्ये उमेदवार म्हणून मी उभा आहे. उभा राहत असताना तसं बघितलं तर गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये मी अतिशय प्रामाणिकपणे आणि पक्षाशी एकनिष्ठ असल्यामुळं कैलासवासी आर आर आबा पाटील यांचा एक कार्यकर्ता म्हणून पहिल्यापासून मी काम करत होतो. त्याच्यानंतर वहिनी आणि वहिनीनंतर रोहितदादा, सुरेशभाऊ यांच्या नेतृत्वामध्ये या परिसरामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. काम करत असताना गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये कामच कार्यकर्ता म्हणून करतोय, पण यापेक्षा मागल्या सात आठ वर्षामध्ये मी अतिशय प्रामाणिकपणे प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत, म्हणजे भविष्यामध्ये आपण जिल्हा परिषदेसाठी उभा राहणार आहे असं मग काही डोक्यात विषय नव्हता, पण सर्वसामान्य माणसांच्या दुःखामध्ये सुखामध्ये आणि प्रत्येकाच्या विचारामध्ये समन्वय साधण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि त्यामुळं आज माझ्या उमेदवारीचा जो विषय आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे राजापूर, तुरची, येळावी, जुळेवाडी, निमणी, नागाव, नेहरूनगर, वासुंबे या गावातील सर्व मतदारांनी सांगली जिल्हा परिषदचं उमेदवार म्हणून माझं इलेक्शन त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे असं या ठिकाणी चित्र निर्माण झालेलं आहे. गाव येळावी जिल्हा परिषदमधलं मोठं गाव येळावी आहे. या गावामध्ये सुद्धा जादा मतदान असलं तरीसुद्धा तिथं लोकांच्यामध्ये सातत्यानं संपर्क असल्यामुळं आज त्या गावामध्ये अतिशय वातावरण चांगलं आहे. त्याचबरोबर राहिलेल्या आमच्या आठ गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे आणि आमची भूमिका या पुढच्या कालावधीमध्ये एकच आहे की प्रत्येक गावामध्ये जे रस्ते असतील, डांबरीकरण असेल, खडीकरण असेल, काही ठिकाणी ब्लॉक बसवून असेल, काही ठिकाणी अंडरग्राऊंड असतील, त्याबरोबर बांधकाम विभाग असेल, शैक्षणिक विभाग असेल, आरोग्य असेल, म्हणजे अशा अनेक सुखसोयी ज्या लोकांना लागत आहेत ते भविष्यामध्ये पुरवण्याच्या दृष्टीनं आमचा तो प्रयत्न राहील. आणि याच बेसवर म्हणजे या भागातला एक कार्यकर्ता काम करणारा कार्यकर्ता आहे, ही भूमिका आत्ता मना सर्व मतदारांच्या मनामध्ये आहे. आणि माझ्या बरोबरीनं येळावी पंचायत समितीचे आमचे मित्र जे बाळासाहेब पाटील हे या ठिकाणी पंचायत समितीसाठी उभा आहेत आणि वासुंबे पंचायत समितीमध्ये श्वेता रोकडे या आमच्या ताई तिकडे उभा आहेत. आम्ही तिन्हीही उमेदवार म्हणजे प्रचंड मतानं या ठिकाणी निवडून येणार यामध्ये कसल्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये राहिलेली नाही. याचा अर्थ असा होता की गाव जरी येळावी मोठं असलं तरी मतदारसंघामध्ये लोकांचा प्रतिसाद, लोकांच्यामध्ये केलेलं काम हे निश्चितपणे उपयोगाला येतंय असं आम्हाला मतदारांच्या घरासमोर मत मागायला गेल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू किंवा चेहऱ्यावरचं हावभाव बघितल्यानंतर आमचं स्पष्ट मत झालंय की या परिसरातली जनता ही आम्हा तिघांना जी चांगल्या पद्धतीने निवडून देणार यामध्ये कसल्याही प्रकारची शंका नाही.
नक्कीच लाईट असेल, रस्ते असतील, पाणी असेल, आरोग्य असेल, या मुद्द्यांवर आम्ही ही निवडणूक लढतोय आणि इथून पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये या मुद्द्यांना घेऊन आम्ही लोकांची कामं करणार असल्याचा विश्वास डी के पाटील यांनी व्यक्त केलेला. आपल्याबरोबर संजय पाटील आहेत. काय सांगाल पाटील साहेब, कारण यापूर्वी तुम्ही इथलं नेतृत्व केलेलं आहे, सदस्य म्हणून या ठिकाणाहून निवडून आलेलो होता तुम्ही.
येळावी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये मी दोन वेळ, माझी मिसेस एक वेळ, असं पंधरा वर्ष आम्ही या मतदारसंघाचं नेतृत्व करतोय. आणि हे नेतृत्व करत असताना की या प्रत्येक गावामध्ये लाईट असेल, शाळेचं काम असेल, मॉडेल स्कूल असेल, आरोग्य विभाग असेल, आरोग्य विभागामध्ये पी एस ए असेल किंवा उपकेंद्र असतील, हे सगळं सु सुसज्ज अशी उपकेंद्र, सुसज्ज असं पी एस सी हे सगळं निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे आणि त्या पद्धतीनं काम केलेलं आहे. तळागाळात जाऊन माणसांच्यापर्यंत पार्टी पक्ष असेल, आम्ही असू, तिथं पण पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अगदी लहान सहान कामापासून ते शेवटच्या माणसाच्या कामापर्यंत सगळी कामं या ठिकाणी आम्ही केलेली असल्यामुळे आमदार सुमन वहिनीच्या माध्यमातून असेल, अर्राबाच्या माध्यमातून असेल, रोहितदादाच्या माध्यमातून असेल, या सगळ्या वेगवेगळ्या फंड्स या ठिकाणी आणून तुळशी गावामध्ये एक मोठा असं मी उपकेंद्र बांधलेलं आहे. राजापूरच्या उपकेंद्राचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. येळावीत पी एस सी चांगल्या पद्धतीने बांधलेली आहे. हे सगळे या ठिकाणी प्रश्न सोडवल्यामुळं येळावी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आत्ताचे आमचे उमेदवार डी के नाना पाटील आणि पंचायत समितीचे उमेदवार अजित उर्फ बाळासाहेब शिवाजीराव पाटील आणि तिकडे श्वेता रोकडे असे तिन्ही उमेदवार ताकदीनं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्यांचा प्रचार करतोय. आणि ह्या आमच्या सगळ्या कामाचा फायदा होऊन या वेळेला कुठल्याही परिस्थितीत येळावी जिल्हा परिषद मतदारसंघातले तिन्हीच्या तिन्ही उमेदवार हे प्रचंड मताधिक्याने निवडून येणार, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. का तर मी या प्रचाराची धुरा सांभाळत असताना प्रत्येक गावात, गल्लीत, बोळात, प्रत्येक घरात जातोय. त्यामुळं तिथल्या लोकांचे काम केल्यामुळं ती लोकं म्हणतायत आम्हाला बाकीचं गाव मोठं बघायचं नाही, नेता कोण आहे बघायचं नाही, तुम्ही काम केलंय. त्यामुळं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी वाजवणारा माणूस याच चिन्हापुढचं आम्ही बटन दाबणार आहे आणि सगळ्या उमेदवारांना निवडून देणार आहे. अशा पद्धतीची भावना सगळ्यांची असल्यामुळं की यावेळेला या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत नाही एवढ्या मताच्या फरकानं या ठिकाणी आमच्या तिन्ही तिन्ही सीटा निवडून येणार आहेत. त्यामुळे काही यात कुठली शंका नाही आहे. डी के नानाचं काम सातत्यानं चालू आहे. जवळजवळ या तीस पस्तीस वर्षामध्ये बाळासाहेब पाटील जे आहेत त्यांचं सुद्धा येळावी गावामध्ये असेल, तुरची गावामध्ये असेल, अतिशय संपर्क चांगला आहे. त्यांचं स्वतःच्या दुधाचा व्यवसाय असल्यामुळं लोकांशी रोजचा त्यांचा संपर्क आहे, त्यामुळं त्यांनीही चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं या वेळेला बाळासाहेब असतील, डी के नाना असतील, श्वेता रोकडे असतील, हे सगळ्या सीटा शंभर टक्के प्रचंड मताधिक्याने विजय होणार आहेत, त्याबद्दल कुठलीही शंका नाही आहे. जिल्हा परिषदमध्ये लोकांची सेवा करायला यावेळेला ह्या तिघांना पाठवायचं असं लोकांचं ठरलेलं आहे. त्यामुळं आता कुणी किती जर आलं, कुणी किती जरी काय सांगितलं तरी ह्यामध्ये फरक पडणार नाही आहे. तुम्हाला नऊ तारखेला या तिन्ही सीटा निवडून आलेल्या दिसतील आणि गुलाल हा शंभर टक्के शरदचंद्र पवार पक्षाचाच असणार आहे, ही आज या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो.
नक्कीच या निवडणुकीमध्ये गुलाल हा शरदचंद्र पवार पक्षाचाच असेल असा तऱ्हेचा विश्वास संजय पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. आपल्याबरोबर आणखी एक उमेदवार आहेत, बाळासाहेब पाटील.
त्यांना
काय नक्की काय वाटतं बाबा, निवडून यायची इच्छा कसं काय?
निवडून येणार.
रोहितदादांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष मी पंचायत समितीला उभा आहे. डी के नाना जिल्हा परिषदला आहे आणि श्वेताताई रोकडे पंचायत समितीला उभे आहे. तरी आमच्या तिघांच्या तिघांचं पॅनेल
पॅनलचा विजय
तिघेही आम्ही चांगल्या मताने निवडून येऊ असा विश्वास मी व्यक्त करतो.
नक्कीच या निमित्तानं या ठिकाणी तुर्चीचे सरपंच आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, कारण येळावीसाठी तुमची कायम आग्रही भूमिका राहिलेली आहे. त्याच्या आधी अनेक आंदोलनं तुम्ही याआधी केलं, शाळेच्या बाहेर रस्त्यावरती स्पीड ब्रेकर नाही म्हणून तुम्ही आंदोलनाला बसलेलो होता. अनेक चांगल्या चांगल्या संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये आहेत. निवडणुकीला घेऊन आता कसं वाटतंय?
आमचे नेते सन्माननीय संजयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना खरं तर जिल्हा परिषदेसाठी कार्यकर्त्यांची इच्छा होती की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं संजयदादाच असावेत. मग आम्ही ती पक्षाकडे भूमिका मांडली होती. राजकारणात सुरुवातीला उमेदवारीसाठी ताकद आजमावायची असते, त्याच्यानंतर दुसरं युद्ध असतं निवडणुकीचं. आम्ही दादांच्यासाठी आग्रह केला होता, पण पक्ष नेतृत्वानं संजय दादांना शब्द दिला की ह्यावेळेस तुम्ही थांबा, तुम्हाला जिल्हा परिषदेपेक्षा चांगलं ताकदीचं मोठं पद देतो. आणि सगळ्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची समजूत घातल्यामुळं आम्ही आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार सन्माननीय डी के नाना पाटील आणि पंचायत समितीचे उमेदवार सन्माननीय अजित उर्फ बाळासाहेब पाटील आणि सन्माननीय सौ श्वेता रोकडे यांचा आत्ता प्रामाणिकपणे शरदचंद्र पवार पक्षाच्या विचाराचे हे तिन्ही उमेदवार कसे निवडून येतील असा विचार करतोय. आणि संजय दादांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही आपल्या पक्षाचं काम कोणताही मनात गैरसमज न ठेवता प्रामाणिकपणे करायचं आहे. तिथं भविष्यात डी के नाना निवडून गेले किंवा बाळासाहेब पाटील निवडून गेले किंवा सौ श्वेता रोकडे निवडून निवडून गेल्या तर ह्या जिल्हा परिषदेतून संजय दादा किंवा आपणच निवडून गेलो अशा भावनेतून आम्ही आता काम करतोय. आणि मला खात्री आहे आणि मला निश्चित विश्वास आहे की हे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने जिल्हा परिषदेच्या आजपर्यंतच्या येळावी गणातील इतिहासात हे तिन्ही उमेदवार निवडून येतील अशी मला खात्री वाटते.
नक्कीच या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये, पंचायत समिती निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचेच हे उमेदवार शंभर टक्के निवडून येतील असा विश्वास या सर्वांनी व्यक्त केलेला आहे आणि गुलाल हा शरदचंद्र पवार पक्षाचाच असेल असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.